बाकीना लोके आठे बशीसने सुद्धा संसार मा इथला येडा होई जायला शेत. उदाहरण म्हणेन सांगस बरं का महाराजजी, लोके इथला येडा होई झाला आठे बसे सुद्धा लोकेच ना विचार चाल राहणार घर काय होईन बुवा असं. बाकी नाही म्हणे माया बहिणी आठे बसेलेत ना तरी तेच ना डोका मा मायो अकरा वाजा मौनात बहीण म्हणा का कुकर उघडं राय घेऊ खिचडीनं. जर आठे बशीस त्या विचार होतीन ते कसाल भगवंतानी प्राप्ती होईन होईन का? काही काही लोक इथला येडा होई जातं शेख म्हातार मरणदार मग होतं <clears throat> बाबाजी मरण्याच्या दारात म्हातार डॉक्टरले बोलावं, दोन पोरे होतात म्हाताराले, दोन्ही पोरेशने डॉक्टरले बोलावं. डॉक्टर साहेबने हातने नाडी चेक करी, डॉक्टरने सांग दिनं तुमना म्हातारा खूप वैगे चार पाच वाजेपर्यंत मरणार आहे, चार पाच वाजेपर्यंत मरणार आहे असं सांगितल्याच्या नंतर पोरे वाट किराणा डॉक्टर अकरा साडे अकराला चालना घ्या म्हातारा कवय मरीन. दोन्ही पोरे बसेल होतात. बरोबर दोन अडीच वाजाना सोमारले म्हातारं झटका यायला लागणार आणि म्हातारं उठे आणि असं करे, उठे ना असं करे. दाखला आगाऊ होतं, चाप्टर बी होतं आणि हुशार बी होतं. ते दाखलं मोठाला सांगे, मोठा भाऊ पप्पा असं असं कराय ना, नेमकं पप्पा काहीतरी सांगा ना प्रयत्न कराय ना रे. मोठा जरा बोया होता, जाऊ दे रे डॉक्टरने सांगितले चार वाजेपर्यंत मर जाई म्हातारा झटका राहणार नाही भाऊ म्हणे मोठा भाऊ. पप्पा असं कराय ना मला ते असं वाट ना, मला असा डाऊट आहे पप्पा असं करा ना म्हणजे पप्पानी इथलं कुठेतरी दपाडेले म्हणे. हा आता इथलं कुठे दपाडेले मोठा ना बी भाव जागे घ्यात. दाखलाल म्हणे जुवान खरं आहे म्हणे पप्पा इथलं सांगरा ना कोठे आहे काय पण कत होई रे म्हातारा आखो झटकाव ना म्हातारा असा करे. दाखला म्हणे मोठा भाऊ पप्पा असं करा ना नक्की आता बिथडा माहीत म्हणे अख्खं बिथडं कोरटा का रुपया सापडणार नाही. हा आणि जवळजवळ दाखला आगाव राहतस कारण मन गरम मीच दाखलाय मीच किडा पाडस. हा आता ना बितड पाट टाका रुपया सापडणार नाही. मोठा सांगे दाखलाले म्हणे तू आता ना बीत पाडी कदाचित या भिंत माशीन म्हणे तथा बीत पाट टाकी दोन्ही बीतास मग एक रुपया सापडणार नाही, दोन्ही बीता पाट टाक्यात घर मोके. पण म्हातारानं काही बंद होई नाही असं असं करा ना. पोरे म्हणे नेमकं काय करा ना. दाखलाने सांगा मोठाले एक पर्याय म्हणे काय डॉक्टरले फोन कर आणि डॉक्टर साहेबले विचार असं काहीतरी पर्याय व्यवस्था शे का की मना बाप अर्धा मिनिटासाठी बोलायला पाहिजे. मोठाने फोन करा डॉक्टरले, डॉक्टर साहेब माझा म्हाताराला असं काहीतरी पर्याय व्यवस्था करा, एखादं इंजेक्शन आहे का की म्हातारा अर्ध्या मिनिटासाठी बोलला पाहिजे. डॉक्टर साहेब म्हणे शे भो पर्याय पण इंजेक्शन एक लाख रुपया नाही. दाखला मोठाला सांगे म्हणे भाऊ पैसा जाऊ दे रे लाख रुपया, लाख रुपयांकडे काय दकस पप्पा इथलं सांग ना कितलं शेण काय शे शिलगाव रे रू आज आहे लाख रुपयान कोणी कोठे रे इथलं शे म्हणे ते का थोडंसं शे का. डॉक्टर उना एक लाख रुपया मोजी लय घ्या इंजेक्शन देईन निंग्या म्हातारा बोलायला लागणार पोऱ्या विचारायला लागणार म्हणे पप्पा खोटे म्हणे. म्हणे काय नाही भाऊ तून माय घर नाही होती बाजूनी वहिंजी म्हणा पाहिजे पीठ गायन गायनी लय जायला होती तेवढी मागे लिजात म्हणे. कितला येडा शेत लोके संसार मा, हा कितला येडा येतस. जर इथला मरान टाइमले सुद्धा संसार मा जर पीठ गायन गायनी मा चित होईन ते याला देव कवय भेटीन. राय तुम न होई ना तुम न बहिणी सो आठे देवनं भजन मनान सांगू आठे म्हणतीत नाही. लास्ट टाइम बेस्ट उदाहरण सांगितलं, एक्झाम्पल सांगितलं मीराबाईचं. मीराबाईनं पायात घुंगरू बांधून नाचली ना भगवंताच्या प्राप्तीसाठी. मग तुमले आठे फक्त देवनं नाव लेणं होतं, बशी बशी फक्त भगवाननं नाव लेणं होतं, बरोबर आहे की नाही? म्हणा का तुम्ही? हा का बरं देवनं नाव का बरं लेतेत नाही बहिणीस? आठे मनान सांगू का आठे म्हणतीत नाही. आठे बसेल बाया कमीत कमी हजार दीड हजार बाया होती ना, पण या बहिणीसले आठे मनान सांगू ना आठे म्हणतीत नाही. आणि जर कधी लग्न राय ना, चुलत भावनं, डिकरानं, माम भावनं, फुई भावनं, तो शेंबड्या का राय ना त्यानकरता असं बारी बरी बरी गाणं म्हणस म्हण माय. हा पंधराच बाया अख्खा गाव झोपू देतीत नाही, पंधराच बाया, आठे हजार बाईस ना आवाज निघणार नाही. आमना दोंडाईचा मा लग्न होतं बाबा मिलिंदा, मागली गली मा लग्न होतं. मी बाहेर झोपेल होतो. एक काकू गाणं म्हण राहते नवर देऊन करता, हे तथाईनु ना मना दादा उना निमित्ते समजी गौना माय मना हिरो उना. तथाईनु ना मना दादा उना निमित्ते समजी गौना माय मना गोविंदा उना. म्हणता आपले मुंबई जाणं काही शक्य होत नाही, आपला गावमा गोविंदा यायला देखील आला म्हणे. मी थंडा पाणी गाय अंग धुईली ना गोविंदा खांना मा. जी काकू गाणं म्हण राहिले तीन कडे गो म्हणतं, काकू मला गोविंदादा काढो बहीण म्हणतं. तो लाईट ना खाली उभा होता तर दिके नाही इथला नियागार होता भो. म्हणता अहो गोविंदा आहे तो ना, तवच नाही हिंमतच सुटी गई म्हणे, म्हणा विश्वासच बसत नाही जात तर एक नंबरी लब्बाड वाजाय जात. तेवढं चांगलं आहे, दया नाही ना बाया सोड्यात का बाकी नाही तथान्या बाया. अरे बड्या बाया चांगल्या दिख राहणार बिचाऱ्या, नाही ते जवळजवळ आहे ना शंभर माही नव्याण्णव टक्के आहे जात लबाडच रास. खरं आहे का नाही बहिणी सोन? राग नाही यावन तुमल्या आते शेवटला दहा मिनिटं बोलणार, राग नाही यावन बहिणी सोन, अजिबात राग धरायचा पण नाही. खरं सांगू का, मी तिथले लबाड लुबाड इथलं म्हणलेस ना तरी म्हणे माया बहिणी हशिले तीच बिचारे, पण राग करतीत नाही बाबा. काय त्याच काना देश ना पोरग आहे बोल राय ना बोलू द्या भाऊ, बिचारे हशिले तीच, <laughs> पण एक बी म्हणे माय बहीण राग करत नाही. चांगले बहिणी सोनाय, तुम्हाला प्रेम आहे मनीषीन म्हणा मार्केटशे. तुम्ही जर एखाद दिन बनाय टाका माले तुम्ही बंद करली सो. चला या ना सत्कार करल्या हो बहिणी सो. तुम्ही बोलता सैन करतेस बहिणी सोन, लबाड लुबाड बानड सोरुतनी येडी उडी काय बी म्हणले होतं तरी असेल ते म्हणे माया बहिणी. चांगले बहिणी सो. आणि खरं सांगू का, माझं रडणं ऐकण्यासाठी लोक शंभरमधनं नव्वद टक्के रडणंच ऐकायला येईल राहतं लोके, बाकीना रडणं ऐकायला येईल राहतच आणि बाकीना नुसता दखायला येईल राहतस. बाकीना चित्र बी वेगळा दिखता आहे, चित्र जरा वेगळं दिखत बुवा. बाकीना तताय येतच ना, तताय गाडी येस ना काय हो तुम हो दखरे तो दखरे. पण मी काय लोकेसकडे ध्यान देत नाही, मला दिकी बिजास मना केडा पाडा ना तरी ध्यान देत नाही, मना भावच असा राहत.